हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि उद्याची जी चतुर्थी आहे त्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि ही चतुर्थी वैशाख महिन्यामध्ये आलेली आहे आणि त्यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, इच्छापूर्ती देवता हे मानले जातात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची असते आणि व्रत सुद्धा करायचं असतं. व्यक्ती बाप्पांचं अगदी श्रद्धेने व्रत करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सगळे अडथळे, संकटे दूर होतात. करिअर, व्यवसाय आणि संपत्तीच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होत असतात आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होत असते, प्रगती होत असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत हे करायचं असतं आणि यासोबत काही उपाय सुद्धा करायचे असतात. कारण या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ हे मिळत असतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या चतुर्थीच्या दिवशी अशा ठिकाणी 11 तांदूळाचे दाणे अर्पण करायचे आहेत, जेणेकरून आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आपल्या आयुष्यामध्ये सर्व संकट, अडचणी हे सगळे संपूर्णपणे नष्ट होतील. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये थोडीफार संकट, अडचणी या असतातच. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये काही छोट्या मोठ्या इच्छा सुद्धा असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्याच मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि ही इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि म्हणूनच आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर कष्ट, मेहनत आणि तडजोड करत असतो. पण कधी कधी असं होतं की बऱ्याच वेळेला आपण जे काही प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, त्यांना यश हे मिळत नाही आणि त्यामुळे आपली मनोकामना पूर्ण होत नाही आणि त्यामुळे शेवटी आपली इच्छा जी आहे तर ती अपूर्णच राहते. तर हीच इच्छा अपूर्ण राहिली तर यासाठी आपल्याला काही उपाय तोडगे केले तर नक्कीच आपल्या मनामध्ये असणारी इच्छा ही पूर्ण होत असते.
कारण गणपती बाप्पा हे असे दैवत आहेत जे आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. आणि जे लोक म्हणजे अनेक जण जे गणपती बाप्पांचे व्रत करत असतात, त्यासोबतच उपाय करत असतात, तर त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या संकट, अडचण या सुद्धा नष्ट होत असतात. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि संकट दूर करणारे, आपले संकटांचा नाश करणारे हे देवता मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत साधा, सोपा पण अतिशय प्रभावी आहे. तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा तुम्ही हा उपाय घरामध्ये केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीयेत. त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. तांदूळ तुम्हाला त्या हळदी कुंकूमध्ये अगदी चोळून घ्यायचा आहे. पांढऱ्या तांदळांचा तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदा बनवायच्या आहेत. अगदी आपण लग्नामध्ये ज्या पद्धतीने अक्षदा बनवत असतो त्याच प्रकारे तुम्हाला या अक्षदा बनवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला हा जर उपाय करणार असाल तर देवघरामध्ये तुमच्या बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला हा उपाय तिथे करायचा आहे. तांदूळ घेऊन तुम्हाला तिथे बसायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आणि हा उपाय करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे म्हणजे आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्यांच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये तिची स्थापना करायची आहे. बाप्पांना लाल रंगाचं फूल किंवा जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पूजा तुम्हाला सकाळी करून घ्यायची आहे आणि जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 अक्षदा लागणार आहे, जास्वंदाचं फूल लागणार आहे. या दोनच वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ जे आहे तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर एका तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी एक मंत्र सांगते तर या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. इदम अक्षदम ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचा आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि या ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायच्या आहे. तुम्हाला 11 वेळेला हा सांगितलेला मंत्र म्हणायचा आहे आणि अक्षदा तुम्हाला एक एक करून या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायच्या आहेत. तर बघा, तुम्हाला यानंतर बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला हा उपाय करून झाल्यानंतर बाप्पांच्या समोर बसून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि 108 वेळेला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही देवघरामध्ये करू शकता आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी मंदिरामध्ये जाऊनच करा, कारण मंदिरामध्ये जी पॉझिटिव्हिटी असते म्हणजे सकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये नसते. मंदिरामध्ये प्रत्येक व्यक्ती चांगल्या मनाने श्रद्धेने येत असतो, काहीतरी इच्छा आपल्या मनामध्ये तो घेऊनच मंदिरामध्ये येत असतो आणि त्यामुळे तिथे हे उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे 100% लाभ हे मिळत असतात आणि ते उपाय जे आहेत तर ते कधीही फेल होत नाहीत.
म्हणून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही हा उपाय सांगितल्याप्रमाणे घरात केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी अजून एक उपाय करू शकता. चतुर्थीच्या दिवशी जेव्हा चंद्र उगवत असतो तेव्हा चंद्र निघाल्यानंतर चंद्राची पूजा केली जाते, चंद्राला अर्घ्य दिलं जातं आणि त्यानंतर आपला उपवास किंवा जे संकष्टी व्रत आहे तर ते आपल्याला सोडायचं असतं. चंद्राला न ओवाळता जर आपण व्रत सोडलं तर त्या उपवासाचं किंवा त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला चंद्राची सुद्धा पूजाही करायची असते आणि त्यामुळे तुम्ही ही पूजा आवर्जून करा. चंद्राला अर्घ्य देताना त्यामध्ये त्या पाण्यामध्ये तुम्हाला लाल चंदन, अक्षदा, फूल टाकून तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, आपल्या कुटुंबावरती चंद्रदेवाची कृपाही प्राप्त होत असते. एका व्यक्तीने कुटुंबातील सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त उद्याच्या दिवशी तुम्हाला जप करायचा आहे आणि बाप्पांची त्यामुळे विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होत असते. मुलांनी सुद्धा हा जर जप केला उद्याच्या दिवशी तर त्यांची बुद्धी जी आहे तर ती कुशाग्र आणि अतिशय तीक्ष्ण अशी बनत असते आणि त्यामुळे गणपतीचा आशीर्वाद मुलांना यामुळे मिळत असतो आणि त्यामुळे शक्य असेल तर मुलांनी सुद्धा या दिवशी मंत्राचा जास्तीत जास्त वेळेला जप करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.